नमस्कार, मी वरद आणि माझा मित्र पेहलवान Shri Raj स्वागत करतो आपल्या सर्वांचेच Indian Physical Culture आमच्या या यूट्यूब चॅनलवर. बैठक या व्यायाम प्रकारावरील हा आमचा दुसरा व्हिडिओ आहे. आपल्यापैकी काही जण या व्यायामाला हिंदू स्क्वॉट्स या नावाने देखील ओळखतात. बैठक हा पारंपरिक भारतीय व्यायाम पद्धतीचा भाग आहे. या व्हिडिओमध्ये आपण पायांमधील योग्य अंतर घेण्याच्या विविध पद्धतींबद्दल चर्चा करणार आहोत. साधारण बैठक आणि इतर काही प्रकारचे बैठक करताना तुमच्या पायांमध्ये योग्य अंतर ठेवणे गरजेचे आहे. तर या व्हिडिओमध्ये आम्ही त्याच्या तीन सोप्या पद्धती सांगणार आहोत. पहिली पद्धत आपण तालीम आणि आखाड्यांमध्ये पाहतो. साधारण बैठक किंवा हिंदू स्क्वॉट्स करताना एक पेहलवान खांद्याच्या पातळीवर किंवा स्वतःच्या दोन्ही खांद्यामधील अंतर अनुसरून तेवढे अंतर घेतो आणि टाचा आतल्या बाजूस व पायाची बोटे बाहेर वळून ठेवतो. हा आकार इंग्रजीतील व्ही सारखा होतो. व्यायाम करणाऱ्याच्या दोन्ही टाचांमधील अंतर एक वीट एवढे पाहिजे. काही पैलवान एक हाताचे अंतर देखील घेतात, म्हणजे सर्वात लांब बोटाच्या टोकापासून ते कोपऱ्यापर्यंतचे अंतर. बी I S मार्गदर्शक तत्वानुसार भारतातील मानक विटांचा आकार एकोणीस बाय नऊ बाय नऊ सेंटीमीटर एवढा असतो. एक हात अंतर आणि एक वीट अंतर हे दोन्ही अंतर अंदाजे समान आहे, कारण की जेव्हा आपण एक हात अंतर मोजतो तेव्हा आपण दोन्ही पाया पायातील बोटांमधील अंतर मोजतो आणि जेव्हा आपण एक वीट अंतर मोजतो तेव्हा आपण दोन्ही पायांच्या टाचांमधील अंतर मोजतो. कारण की हा आकार व्ही अस व्ही इंग्रजीतील व्ही अक्षरासारखा असल्यामुळे हे दोन्ही पण जे अंतर आहे ते जवळजवळ समान राहते. तर अशा प्रकारे आपण पहिली प पद्धत बघितली. आता पद्धत क्रमांक दोन. पद्धत क्रमांक दोन, पायांमधील योग्य अंतर घेण्याची दुसरी पद्धत खालीलप्रमाणे आहे. प्रथम सरळ उभे राहा आणि कमरेतून खाली वाका. आता आपल्या दोन्ही हा दोन्ही हातांनी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अंतर घ्या. नंतर आपल्या नंतर आपल्या दोन्ही पायांचे बोटे संबंधित अंगठ्याच्या मागे ठेवा, तसं व्हिडिओमध्ये दाखवले आहे तसं. आता पाय सरळ किंवा व्ही अक्षराच्या स्थितीमध्ये ठेवा.
तिसरी पद्धत, पायांमधील योग्य अंतर ठेवण्याची ही पद्धत दक्षिण भारतातील कलरीपयट किंवा कलरीपयटू नावाच्या युद्धशास्त्रापासून प्रेरित आहे. पद्धत सोपी आहे. फक्त पाय जोडून सरळ उभे राहा. आता व्ही अक्षर, इंग्रजीतील व्ही अक्षर किंवा कोनीय आकार बनवा. मग तुमच्या टाचा उचलून त्यांना तुमच्या पायांच्या बोटाच्या संदर्भात एका ओळीत सररेखेत ठेवा समरेखेत ठेवा. आवश्यक असल्यास थोडे समायोजन किंवा ॲडजस्टमेंट केली जाऊ शकते, जेणेकरून तुम्ही खांद्याच्या पातळीवर अंतर घ्याल किंवा खां खांद्यांमधील जेवढं अंतर आहे तेवढे अंतर घ्याल. तुमच्या दोन्ही पायांमधील योग्य अंतर ठेवण्यासाठी ह्या तीन पद्धती होत्या. आमच्या पुढील व्हिडिओमध्ये साधारण बैठक किंवा साधे हिंदू स्क्वॉट्स कसे करावे याबद्दल चर्चा करणार आहोत. जर तुम्हाला आमचा कंटेंट आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खालील कमेंट सेक्शनमध्ये तुमचे मत मांडायला विसरू नका. धन्यवाद.